मित्रांनो बघा हे, मित्रांनो आता स्वप्न शेटचे चालू आहे बघा, यांचं चाललंय. हे काढतो व्हिडिओ व्हिडिओ जरा. राम राम मंडळी, मी Sanket bhujbal माझ्या ब्लॉग मध्ये स्वागत करतो. मित्रांनो आता आहे आम्ही टायरा खोलायच्या कामात. मी नाही, हे दोघच खोलत्यात. <laughs> रवी शेटनी गाडी घेतली. गाडी घेतली म्हणजे त्यांनी, हो गाडी कुणी घेतली?
मेन माल आहे.
मालकाने घेतली, मालकाने, कंपनीच्या मालकाने घेतली खास त्यांच्यासाठी.
झाले वाकडे तिकडे.
हो हो, हे बघा, हे चाललंय टायर खोलायचं. पलीकडची खोलल्यात, तिकडे चाललंय काम. हे बघा, इकडचं पण खोललंय, इकडचं राहिलंय. हा
तो ब्लॉगर आहे.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपली गाडी. मला नको.
सांग की बाबा, तू सांग की लागा, आम्हाला काय माहिती, सांग ना.
तुमचा आवाज चांगला आहे, तुम्ही आम्हाला विचारा, तुम्हीच बोला.
नाही नाही नाही, मग त्याला काय माहिती, एवढे एवढे तर माहिती नाही.
बर तू बोल बोल, आवाज तर येतोय, बोल मोठ्याने बोल, फक्त आवाज येईन फक्त. नाही
अहो मी तुम्हाला सांगतो, तुम्ही तसंच करा.
हा,
मित्रांनो, एक्सेल बघा तुम्ही, आपली गाडी लागल्या आपण एक्सेल बाहेर काढलाय आणि आपण आता एक्सेल
हा हा
आणि आता ठोका ठोकी चालू करणार आहे.
इथं ठेवतोय.
हा, तुला नाही घेत मी, तू फक्त बोलत राहा, तुला नाही येत, तुझा आवाज फक्त येईन.
घरी घरी जाऊन एडिटिंग.
होय, ते कार फलट मारायचे दोन काम कसं काम करणार?
सगळ्यांची गॅरंटी
ते मला काय, हा इथं ते शोर करे फक्त.
आहे. तुम्ही
मित्रांनो बघा, हे काय खोलतोय आता?
चेकलच चेकलच
हा चकलर, चकलर खोलायचं काम चाललंय इथं. हे बघा, जेवढे मोठे गाडी त्यांना मोठे पाने आणि असं ठोकून ठोकून काढावं लागतंय.
पडतं मी नाही आणलं का फक्त मी बसावलाय.
चला मित्र, आता आम्ही चाललोय आता डॉकेला नाला. शेड गाडी घ्या
तरी
रान रान चल
रॉकेल कुठं भेटते दाखवलं पाहिजे.
गबस गाड होईन बिन बोकार
हॅलो, आता झाले.
आहे ना बारीचे.
हे बघा मित्रांनो, ग्रीस खराब झाले तुम्ही.
मोठ्या मोठ्या आवाजात बोल. हा बोलतो. अरे मला मी बोलून कसं, मी बोलणार परत व्हिडिओ काढणार, मग कसं जाणार? तू सांगितल्यावर.
जाऊ द्या पहिले.
मित्रांनो, आता आम्ही रॉकेला नाही चाललोय. चल चल.
काय नाही, त्याच ही पडलंय, कॅरी बॅग पडली. राखेल राखेल, चिंग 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 चिंग. आले मागे विकत असेल ना का?
इच्छा
आपलं चौकलं फक्त त्याच्याकडे शंभर रुपये लिटर असतं, त्याच्या वर असतं.
कुठं मिळतंय?
पन्नास रुपये, पन्नास रुपये.
हे बघा मित्रांनो, आम्ही रॉकेल घेतले. हे महिंद्रा शोरूमच्या बाजूला आहे, चौपल्यावरती. महिंद्रा ट्रॅक्टरचं शोरूम हा. हे बघा बाजूला ट्रॅक्टर्स आणि इकडे मराठी शाळा, दोन्हीच्या मध्ये न्यायचं. समोर बस स्टँड आहे आणि बरोबर रोडच्या पलीकडे कारबाळी मिसळ त्या समोर एक्झॅक्ट आहे. कोणी जे मेकॅनिकल कामासाठी घेत असतील त्यांना इथे भेटून जाईल. चला मित्रांनो, आम्ही निघतो. शेटाच्या शेटाला निघणार. मित्रांनो, हे बघा रॉकेल दिले, आता आम्ही चाललोय. चला आता आपल्याला जायचं साईड वर, त्याच्या आधी जायचं स्वप्नील शेटच्या घरी. चला चहा प्याय बोलवले आपल्याला.
चहा प्यायला, चहा प्यायला. हे माघारा ना.
मित्रांनो, आता स्वप्नील शेटचे चालू आहे बघा. यांचं चाललंय हे बोळकी बनवायचं, हे चाललंय पेंटिंग. हे बघा ऑरेंज कलर, भगवा, आपला गुलाबी, पिवळा, पोपटी, इकडं मोरपंखी, जांभळा, हा या असे बाकीच्या प्रकारच्या राहिले, त्यांना काम चालू आहे. आणि गणपती बाप्पा.
आता जॉबवर टाटा कंपनी, टाटा.
Day two.
मित्रांनो, आता आहे मी आमच्या गावात केडगाव मध्येच. हे तीन बंगल्याची आपण साईड चालू केली होती पहिल्यांदा. इथूनच आपलं ब्लॉगिंग चालू झालं होतं. हे बघा इथं हे तीन टाके, सॉरी तीन बंगले, एक दोन आणि मी उभा हा तिसरा. तर ते टाक्या झालेले त्यांचे, फक्त आता काही कचरा वगैरे असेल ते खाली घेऊन सगळं फिनिशिंग करायचं काम चाललंय आपलं आज. इथे वरती पहिल्यापासून चालू केलंय आणि बघा आज आबाळ पण आहे आणि ऊन पण आहे चांगलं. आता मी घरी आहे, साईड वरून आलेलो आहे. हे बघा आता गट उठवायचं आहे. उद्या दसरा आहे, त्याच्या आदल्या दिवशीच उठवत आहे आता, नवव्या दिवशी, सॉरी दहाव्या दिवशी. हे बघा ओंकार, नितीन आणि अथर्व. चला आता गट उठून घेऊया. मित्रांनो, गट उठून झालेला आहे. नितीन शेटच्या घरी जाऊन पण गट उठून आलो. हे बघा जेवाय घेतलंय, पोळी कुरडी. तेव्हा मम्मी आमटी गरम करून आणते आणि गुळून इथं बघतोय आम्ही ब्लॉग. चला आता जेवण करतो, आपल्याला गाडी घेऊन जायचंय धुवायला, मोठी पण छोटी पण आणि पप्पांची पण. चला आता आवरून निघू तिकडे. मित्रांनो, आता गाडीचा आपल्या नंबर आलाय गाडी धुवायला. बघा लय गाडी जाण झाली, काय होते साईड वर जाऊन येऊन माल वाहून पूर्णपणे गाडी धुवून होते. आज तशी प्रोसेस चालू झाली या. काढतो व्हिडिओ व्हिडिओ जरा.
मित्रांनो, आता आम्ही आलोय परत टू व्हीलर धुवायला. हे बघा, आपल्या इथे एक टू व्हीलर आहे, इकडे एक ज्युपिटर, दोन्ही टू व्हीलर धुवायला आलोय. उद्या दसरा आहे म्हणून चाललंय आता एवढं तयारी. Like, comment, share, subscribe.